सावकाश.
पडणार नाही ना?
नाही नाही, पडणार नाही. ते असे हलणार पाठीपुढे पाठी पुढे.
हो, वाव. बघते झोपाळा छान आणि मस्त. कोकणात तुम्हाला आल्यावर हे असंच झोपाळे वगैरे दिसत. नमस्कार, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. आज मी आपल्याला कोकणातल्या अशा हिऱ्याची ओळख करून देणार आहे की ज्यांचे नाव जगप्रसिद्ध आहे. गावाचं नाव आहे बेनी बुद्रुक आणि हे गाव तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी येथे येतं आणि मी नुकतेच त्यांच्या गावी पण जाऊन आले. आज मी खास करून त्यांच्या मुंबई येथील घरी आले आहे भेटायला त्यांना आणि त्यांच्यासारखे मोठे कलाकार की ज्यांचं नाव जगप्रसिद्ध आहे आणि त्यांना मी लहानपणापासून ओळखते. खरंच मला खूप अभिमान वाटतो की अशा व्यक्तीला मी ओळखते, पण त्या व्यक्तीची तुमच्याशी मात्र ओळख करायची राहून गेली आहे आणि आज ती संधी चालून आलेली आहे. तर आता मी जास्त काही बोलत नाही. तर खानविलकर सर, कित्येक दिवसांपासून मी तुम्हाला सांगतेय की मला ओळख करून द्यायची, शेवटी आज योग तो आलेला आहे.
हो ना.
तर खूप मी उत्साहाने आले तुमच्या घरी खरंच. तर पहिल्यांदा मी तुम्हाला त्यांची जी काही खासियत आहे, म्हणजे तुम्हाला माहिती आहे का की फणी आणि फणीवर ते तिकीट लावतात ना तुम्ही, बसचं तिकीट, आणि त्यावर ते म्हणजे नुसताच आवाज नाही काढत, तर त्यावर ते छानपैकी तुतारी वाजवतात आणि गाणी सुद्धा.
हो, बसचं तिकीट असतं. BST बसचं तिकीट. तुतारी आणि गाणी पण वाजवतो.
आता तुम्हाला माहिती आहे का की हे फणी आणि गाणी म्हणजे कोणी पण असं दुसरे जे कलाकार आहेत ना ते वाजवतात, पण यांच्यामध्ये जी कला आहे ना म्हणजे ते नुसतंच वाजवतात, नुसता आवाज काढू शकतात ते. पण यांचं काय खासियत आहे तर त्या फणी आणि त्याला ते तिकीट लावून हे त्याच्यामध्ये सुमधुर संगीत प्रदान करतात, म्हणजे छान वाजवतात.
संगीत. हे बसचं तिकीट, ही फणी किंवा कंगवा म्हणतो आपण तो. माझा स्वतःचा फणी आणि गाणी कार्यक्रम आहे आणि तो गेली जवळजवळ 48 वर्ष मी कार्यक्रम करतोय, साधारण 1976 पासून. आणि गीता माझी खूप जुनी मैत्रीण आणि अनेक वर्षापासून आम्ही एकत्र कामसुद्धा काही ह्या संगीत क्षेत्रात काम केलेलं आहे. आणि आज तिने सुद्धा एक वेगळं वाट चोखळली, त्याबद्दल खरंच गीता तुझं खूप खूप अभिनंदन. आणि तू अशाच आमच्यासारख्या कलाकारांची तू जगाला ओळख करून देतेस, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. आणि गाव बघायला गेलं तर आपण तसे गावचे पण बाजूबाजूलाच आहोत.
हम्म.
म्हणजे हा जो काय आपला घरोबा आहे तो कुठेतरी लोकांसमोर यावा, त्याच्यातून एखादी कला निर्माण व्हावी.
हम्म.
आज माझी तुतारी खूप फेमस आहे, म्हणजे मी तुतारीसाठी मला जास्त ओळखलं जातं.
हम्म. हम्म.
बऱ्याच सिरियलमध्ये मी नाटकात काम केलेलं आहे, काही ॲडमध्ये काम केलेलं आहे, काही वेब सिरीजमध्ये काम केलं आहे आणि मी सूत्रसंचालन वगैरे पण करतो.
हम्म. हम्म.
काय तुम्हाला वाटलं का की त्यांनी फणीने वाजवलंय? कोणीच वाटणार नाही, कुणालाच वाटणार नाही. असं वाटतं की रिअल मध्ये त्यांनी तुतारी वाजवली. तुम्ही आता कंगव्याने त्या फणीने जो आवाज म्हणजे खरंच अनबिलिव्हेबल.
हो.
तुतारी झाली आणि आता मला अजून गाणं ऐकायचं. कुठलं गाणं म्हणजे जे तुमचं फेवरेट गाणं आहे आणि तुम्ही चांगल्या प्रकारे गाता ते, तर असं एक गाणं गाऊन दाखवा.
बघा आता कसं आहे माहिती आहे का की आपला पहिलाच आपण इंटरव्ह्यू करतोय, तर आपण कुठल्याही कार्यक्रमाची सुरुवात गणपतीच्या गाण्याने करतो.
ओके.
तर एक गाणं आहे उषा मंगेशकर यांनी गायलेलं, रचिल्या ऋषी मुनींनी ज्याच्या रुचा अनंत.
रचिल्या ऋषी मुनी.
हां, ते गाणं <clears throat> तर ते मी फणीवर वाजवतो.
हा. वा वा वा, छान छान छान, खरंच खूप सुंदर. मला जरा दाखवा, मी पण प्रयत्न करू का? मला नाही येणार हे वाजवता.
बघा.
बघा ना काय आहे हे, जो आता त्यांनी कार्यक्रम सादर केला पहा, नुसतं एक कोंब आहे साधी ही, काय वेगळ्या प्रकारची कोंब आहे का?
नाही नाही, नॉर्मल, सिम्पल सिम्पल.
सिंपल. म्हणजे आता मला सांगा, ही कोंब आहे आणि हे बसचं तिकीट आहे, पाहू शकता तुम्ही.
हां,
बाकी त्यांनी काहीच साधन वापरलेलं नाहीये, हे दोनच आहेत. पण मग मला सांगा, ही कोंब आहे आणि मग दुसरी कोंब मी तुम्हाला आणून दिली तर त्याच्यावर पण वाजवू शकता?
हो, येतं होतं ना. हो हो हो
कोणतीही कोंब, फक्त कोंब पाहिजे आणि तिकीट पाहिजे. खरंच यांची कला वाखाणण्याजोगी आहे. म्हणजे असं वाटतच नाही की हे एवढं बघा ना, फणी केवढी आणि तिकीट, आणि तुम्ही याच्या आधारे म्युझिक सादर करताय.
हो हो.
खरंच तुमचं कौतुकास्पद आहे. मला सांगा, हे म्हणजे हे जे तुम्ही गाणं गाताय याच्यावर हे करून दाखवता, तुम्ही वाजवता, किती वर्षांपासून तुम्ही ही कला म्हणजे अवगत झाली, कधीपासून करताय हे?
हं. <clears throat> हं. ही साधारण 1976 पासून. हां, म्हणजे तेव्हा माझं वय 14 होतं.
1976 पासून. म्हणजे तुम्ही काय केलं म्हणजे असं म्हणजे मला एखादा प्रसंग सांगा, म्हणजे हे तुम्हाला कोणी काय जाणून बुजून अशी फणी आणून दिली नसेल की आणि हे तिकीट वाजव, म्हणजे तुम्हाला ही कला कशी काय अवगत झाली जरा सांगा ना.
नाही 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 नाही. बघ कसं आहे की प्लास्टिकचा पेपर असतो ना किंवा चॉकलेटचा रॅपर, तर आपण असं तोंडावर दिलं तर आवाज काढला तर येतो.
हम्म. अच्छा.
लहान वयामध्ये ना आपल्या तोंडामध्ये लाळ खूप असते.
हा. हम्म. अच्छा.
तर कुठलाही कागद तुम्ही तोंडावर ठेवला तरी तो भिजतो.
हम्म. बरोबर.
बरं, ते वय काय कुठलं संशोधन करण्यासारखं वगैरे असं काही नव्हतं.
हा.
तर तरी पण म्हटलं आता काय करायचं बरं, तो ताणला जास्त जायचा, त्यामुळे मला जो इफेक्ट पाहिजे होता तो यायचा नाही.
हम्म. हा.
बरं, मला स्वतःला गाण्याची खूप आवड आहे, तर ते गाणं माझ्या मनासारखं व्हायचं नाही.
बरोबर.
तर मग म्हटलं आता काय करूया, तर एकदा असंच आपलं फणी काढली आणि त्या कागद त्याच्यावर ठेवला.
हम्म. हम्म. हा.
म्हटलं आता हे जरा करून बघूया, म्हणजे निदान तो राहील तरी त्याच्यावर नीट, म्हणून ते केलं.
अच्छा. हा.
तर तिथून मग तो माझा इफेक्ट खूप चांगला आला.
नाही नाही, म्हणजे मला सांगा, पहिल्यांदा जेव्हा तुम्ही असं म्हणजे फणी घेतली, पहिल्यांदा तुम्ही कागद ठेवला त्याच्यावर, मग कागद ठेवला तर पहिल्यांदा म्हणजे काय केलं, कसं ट्राय केलं तुम्ही, काय केलं, म्हणजे कुठला आवाज?
तिकीट नंतर आलं. हां, असंच आवाजच नुसता फक्त आवाज वगैरे.
फक्त आवाज, नुसता आवाज.
तुम्ही आवाज म्हणजे तुतारी मला म्हणजे तेव्हा सुरुवातच तुतारीने झालेली.
तुतारी कधीपासून वाजवायला लागला तुम्ही? सुरुवातच तुतारीने झाली. अच्छा अच्छा अच्छा. खरंच खूप छान हो.
आणि हे तिकीट हे नंतर आलं.
आणि तिकीट हे नंतर आलं.
म्हणजे एक दिवस काय झालं की मी एका कार्यक्रमाला गेलो होतो आणि नेमकं फणी खिशात होती, पण माझ्याकडे तो कागद नव्हता.
हम्म. हम्म. हम्म.
तर म्हटलं आता काय करूया.
हम्म.
तर माझा एक मित्र होता सोबत, म्हणाला बसचं तिकीट आहे, म्हणजे तुला देऊ का?
हम्म. अच्छा.
तर म्हटलं हा दे बघूया, नाहीतरी मला फक्त त्याच्यावर ठेवायलाच ते पाहिजे होतं.
हम्म.
म्हणून मी ते तिकीट ठेवलं, ते बरोबर बसलं त्या फणीवर.
हम्म.
आणि तेव्हापासून मग सुरुवात झाली. पण एक माझ्या डोक्यात कल्पना अशी आली की तिकीट आपण प्रवास केल्यानंतर फेकून देतो, फणी साधारण हार्डली एवढी फणी तुला 4-5 रुपयाची, आता महागाई झाली अगदीच झाली तरी 5 रुपये 10 रुपयाला मिळेल.
फेकून देतो, बरोबर. आता 10 रुपयाला मिळेल.
तर ही गोष्ट आपण ज्याला किंमतच देते, म्हणजे फणी समजा तुझी कुठे पडली तर तू काय उचलायला जाणार नाही, कागद तसाही टाकूनच देतो ना, तिकीट म्हणा कचऱ्या डब्यात म्हणा वगैरे असं टाकून देतो.
बरोबर.
पण त्याचं वाद्य करून म्हणजे त्याच्या पाठी जे कंटिन्युटी म्हणतो ना की मला ह्यात काहीतरी करायचं आहे, म्हणजे वाजत गेला आणि एक आनंद असतो जेव्हा आपल्याला मिळतं ना काही तर त्याचा आनंद जास्त असतो. आणि लहान वयामध्ये आपल्याला अशी एखादी गोष्ट मिळेल, खेळणं मिळालं किंवा काय, तर मुलांचा आनंद वेगळा असतो.
बरोबर. बरोबर.
तर तो आनंद मला यातून मिळायला लागला ह्या गाण्यातून. आणि गाण्याची मुळातच आवड असल्या कारणाने ते सगळं व्यवस्थित झालं.
अच्छा, तुमचं शिक्षण वगैरे कुठे झालं जरा मला सांगाल का?
मग मी गिरगावच्या आर्यन हायस्कूलचा विद्यार्थी.
अच्छा.
म्हणजे आमच्या शाळेमध्ये ॲक्च्युअली ही कला म्हणजे मी माझं हँडरायटिंग चांगलं आहे मराठी, त्यानंतर माझं वक्तृत्व, मी सूत्रसंचालन करतो, माझं ड्रॉइंग थोडंफार आहे चांगलं बऱ्यापैकी आहे, म्हणजे लोकं म्हणतात चांगलं आहे.
मग? अच्छा.
आणि संगीत म्हणजे नाटकात मी काम करायचो शाळेचा होताच खूप खूप म्हणजे असं आमचं हे चौपाटी, गिरगाव चौपाटीला भवन हजारीमल सोमानी कॉलेज.
कॉलेजमध्ये पण तुमचं नाव झालं असेल खूप. कुठलं कॉलेज तुमचं? अच्छा, अच्छा. आता अजून एक मला गाणं ऐकावंसं वाटतंय. म्हणजे आता मगाशी आपण कार्यक्रमाची सुरुवात करावी म्हणून तुतारी वाजवली, ते गाणं वाजवलं गणपतीचं, तर आता एक अजून तुमच्या आवडीचं गाणं गाणं,
हो चालेल, आपण एक हिंदी गाणं वाजवूया.
हिंदी गाणं.
<clears throat> <laughs>
खूप छान, खूप छान, खूप छान. <chuckles> बरं, मला सांगा, तुमचे जे वडील, त्यांना पण खूप अभिमान होत असेल ना?
हो, खूप खूप. म्हणजे ते मला आणि त्यांनी बऱ्याच गोष्टी शिकवल्या.
की असा कलाकार माझ्या पोटी जन्मला, म्हणजे तुमचे आई वडील.
हो हो. त्यांना ॲक्च्युअली बऱ्याचशा गोष्टी त्यांनी मला शिकवल्या. म्हणजे मला थोडीफार ढोलकी वाजवता येते किंवा गाणं कसं म्हणा, आमचं भजन होतं ना, तर बाबा माझे हार्मोनियम मोठी जी भजनाला पेटी जी लागते ते वाजवायचे.
अच्छा. हं. हां, हां, हां.
माझा 2 नंबर भाऊ पण दादा, म्हणजे त्याला जयमन नाव त्याचं, तोही करतो.
हं.
मग त्या बाबांच्या नंतर मग त्यांनी काही वर्ष भजनाचा वगैरे कार्यक्रम केले.
अच्छा.
पण माझी आई खूप छान गायची फुगड्यांमधची गाणी वगैरे.
अच्छा.
तर तिला म्हणजे ते म्हणतात ना तुम्ही असं फुगड्यांमध्ये कॉम्पिटिशन असते ते सवाल जवाब, तर त्यामध्ये माझी आई खूप भारी होती.
हां, हां, हां. हं, हं, हं. अच्छा.
माझा आजोळच संगीताशी कनेक्टेड आहे.
म्हणजे तुम्हाला सर्व गुण संपन्नच म्हटलं पाहिजे बघा. नाटकामध्ये कामं करतात, मराठी सीरियलमध्ये काम करतात, मराठी चित्रपटात काम करतात, गाणं गातात, गाणं फणीवर गातात, हे तर खूप महत्वाची आणि मोठी गोष्ट.
हो हो. तुला गीता माहिती आहे का, मी चौथीमध्ये शिकत असताना आमच्या गावी म्हणजे शाळा सुटली म्हणजे परीक्षा झाली मे महिन्याची, आम्ही सगळे गावी जायचो.
हं. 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 हं.
म्हणजे आज संध्याकाळी पेपर संपला, सकाळी मी मुंबईत तुला दिसणार नाही.
अच्छा.
मग गावी गेल्यानंतर काय होतं की माझे बाबा सरपंच होते, त्यामुळे त्यांना 1 मेचा कार्यक्रम असायचा उद्घाटनाला.
हं. अच्छा.
मग ते मला म्हणाले जा तू पण जा, आणि घेऊन जायचे मला म्हणाले.
हं. हं.
तेव्हापासून मी भाषण करतोय.
वाह! मस्त.
आणि ते त्यांनी दाखवलं की कसं बोलायचं, काय करायचं, कोणाशी कम्युनिकेट कसं करायचं. आणि सगळ्यात त्याच्यानंतर मग मी जेव्हा मुंबईला आलो तर मग माझा मोठा भाऊ आहे, म्हणजे त्याला मी भाई म्हणतो, त्याचं नाव अनंत.
हं. हं, हं.
त्याने मला अगदी लहानाचं मोठं केलं आणि बऱ्याच गोष्टी त्याने मला व्यवहारातल्या पण चांगल्या शिकवल्या. संगीत, आणि तो स्वतः चांगला गातो, ड्रॉइंग त्याचं चांगलं,
अच्छा. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे यांच्या वडिलांना पण कोण नाही ओळखत. मला आता कळलं की हेच ते गंगाराम खानविलकर. म्हणजे लहानपणी आमच्याकडून कशा कोकणामध्ये आंब्याच्या पेट्या ज्या मुंबईला येतात वाशी मार्केटमध्ये आणि नंतर मग सगळीकडे त्या ट्रान्सपोर्ट होतात. तर मी तर ह्यांना आता बऱ्याच वर्षांपासून ओळखते, पण मला हे नव्हतं माहिती की ते जे खानविलकर नाव जे मी पेट्यांवर पाहत होते, तर ते खानविलकर म्हणजे तुमचे वडील.
एवढं जवळ असेल.
म्हणजे मी जेव्हा गावी गेले तेव्हा तुमच्या बंधूंनी मला सांगितलं की हळदणकर, आमचं नाव हळदणकर.
हो हो.
तर ते मला म्हणाले की हळदणकर हे म्हणजे मी पहिल्यापासून मला हे माहिती आहे, एक घर आहे गावखडीतलं, की त्यांच्याकडून आमच्याकडे पेट्या यायच्या.
अच्छा अच्छा. हो.
केवढा योगायोग ना. म्हणजे मी तुम्हाला ओळखते लहानपणापासून, पण त्याच्या पण आधीपासून म्हणजे माझ्या काकांपासून, आजोबांपासून आमचा घरोबा आहे, हे सगळेजण ओळखतात आणि बहुतेक तुम्हाला पण कोकणामध्ये तुम्ही ओळखत असणार.
खूप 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 आहे. हो हो. आणि तुम्हाला जे आंब्याचं बिल यायचं ना, त्या पोस्टाचं पाकिट असायचं त्याला, त्या पोस्टाच्या पाकिटावर जे हँडरायटिंग आहे ना ते माझं आहे.
हं, हं. हं. अच्छा.
म्हणजे
आता थोडं आपण यांचं गाव दाखवूया.
हो.
गावी खानविलकर सर यांचे बंधू दिलीप खानविलकर हे राहतात. बघ ग, हेच काय दिलीप खानविलकर. हा, मग हेच असेल घर. जयवंत गंगाराम खानविलकर हे त्यांचे दुसरे बंधू.
एकदम जुन्या पद्धतीचं छान वाटतं.
खानविलकर सरांचे बंधू दिलीप खानविलकर यांनी आम्हाला त्यांचं पूर्ण घर दाखवलं आणि छान गप्पा मारल्या आमच्यासोबत.
असं आहे. आहे मंदिर वगैरे. वरती पण
काय हे आहे, टेरेस आहे वरती? अच्छा.
खालून असं तिकडे मळा, नदी वगैरे आहे.
हा काय? अच्छा,
या इथे यावर.
वरती टेरेस.
खाली नदी आहे तिकडे, नारळीची झाडं दिसतात ना.
हा हा, आता म्हणजे आपण खाली उभे होतो तर हा टेरेस.
हा, मुचकुंदी नदी, मुचकुंदी नदी. आणि हे खाली
हा, मग गावकडी गावात पण तीच गेली मुचकुंदी नदी.
हे भात शेती वगैरे असते. आता हे कोळीत वगैरे थोडंफार, आणि पावसाळी भात शेती असते.
हा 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 हा.
ही नारळीची झाडं ती देवी असोळ आहे पलीकडे.
पण नदी इकडून दिसत नाहीये नदी.
ही नारळीची झाडं दिसतात ना, तो ती बाजू आहे, देवी असोळची आहे.
नदी. हा. अच्छा, देवी हसोळ पण इकडेच आलं काय?
पलीकडे.
पलीकडे. अच्छा, छान आहेत घरं.
पावसाळ्याचं हा पूर्ण.
अच्छा अच्छा. मग हे घर एकदम जुनच आहे, कौलारू आहे.
हो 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 हो.
अच्छा, इकडे सगळीच कौलारू घर आहेत.
हम्म. हो, सगळीच कौलारू. स्लॅबची पण झाले दोन तीन घरं.
हम्म.
गरम वगैरे खूप होतं स्लॅबच्या घरामध्ये.
हम्म.
उन्हाळ्याचं तर फॅन लावले तरी गरम हवा एकदम.
हो, स्लॅबच्या घरामध्ये तसंच असतं.
हा.
छान. मग इथे पूर्ण या फळे आहेत.
हं.
फळ्यांचा माळा तर जुन्या काळी असंच असायचं. आमचं पण गावकडी गावात घर आहे ना, ते माळा म्हणजे असं फळ्यांचाच.
हा. हो.
छान. आवडलं मला घर. हो, ही आहे जुन्या काळची चेअर. जरा बसते मी, पडणार नाही ना?
सावकाश. नाही नाही, पडणार नाही. ते असे हलणार पाठी पुढे पाठी पुढे.
हो हो, वाव. छोट्या मुलांना छानच वाटेल, मस्त वाटेल. म्हणजे ही मला सांगा, ही म्हणजे तुमच्या वडिलांची वगैरे असेल ना?
नाही, मोठे भाऊ आहे ना, त्याने पाठवले मग.
मोठ्या भावाने पाठवली, पण ते छान वाटतं एकदम, मस्तच वाटतं.
हम्म.
आता त्यांना मी सांगेल, मी असं मस्त खेळून पण आले चेअरमध्ये, मस्तच वाटतं. अच्छा, बस बस बस, झोपाळ्यासारखं मस्त वाटतं. तुम्ही बसता की नाही कधी?
हो, बसतो.
<chuckles> तुळस वगैरे आहे, छान मस्त बसायला पण आहे. तुमच्या इथे पण खेळे वगैरे येत असतील ना?
हो, येतात.
मग खेळे आले तर खेळ्यांना खेळायला पाहू शकता मस्त.
हा, इकडे. हो.
आणि पिलर पिलर केवढे मजबूत आहेत, बापरे.
हो.
हे जुन्या काळचं काम आहे पण एकदम मस्त मजबूत असं काम आहे. हे मला वाटतं हे चिरेबंदी आहेत का हे पिलर?
हा, हे चिऱ्याच आहे आणि हे वर.
आणि हे तिकडे लाकडी दिसतेत मला, हे लाकडी दिसतेत पिलर.
हा, ते लाकडी आहेत, ते लाकडी आहेत.
मस्त मस्त. आतमध्ये झोपाळा पण आहे मस्त. आणि कसं जुन्या काळचं घर आहे, ओटी आहे, पडवी आहे. ही आहे पडवी, पडवी पण पाहू शकता. आणि हे मस्त हे जुन्या काळचा दरवाजा, असा दरवाजा आता तुम्हाला कुठेच दिसणार नाहीत. आणि हे रेजे काही ठिकाणी असे लाकडाचे असतात, हे लोखंडी आहेत वाटते ना?
हे लोखंडी आहेत. हो.
लोखंडी आहे, पण ही जी चौकट आहे ना ती लाकडी आहे. आणि तुम्ही पाहू शकता हे पिलर सुद्धा लाकडी आहेत, लाकडी पिलर आहेत.
इकडे देवघर आहे आतमध्ये.
हा, आणि तो तिथे झोपाळा, झोपाळा एक दिवस एक वेळ बघते झोपाळा छान. आणि मस्त कोकणात तुम्हाला आल्यावर हे असंच झोपाळे वगैरे दिसत. जुन्या घरामध्ये जी जुनी घरं आहेत त्यांची रचना अशीच आहे की पडवी असते आणि पडवीमध्ये असे झोपाळे असतात. आता आपण बघूया, ही आहे ओटी. आणि ओटीवर गणपती वगैरे बसतात. गणपतीचे आहे, हा गणपती कुठे बसतो तुमचा?
आत असतात गणपती.
देवारामध्ये बसतो. हा, म्हणजे कोकणात काही ठिकाणी असं ओटीवर बसवतात आणि काही ठिकाणी देवघरात. तर हे यांचं देवघर आहे. कुठे देवघर आहे?
इकडे इकडे इकडे
ये
आतमध्ये.
ये. तर हे आहे देवघर. छान.
तलवार आहे जुन्या काळातले.
जुन्या काळातली तलवार, हे थांब बघूया आपण. जुन्या काळातली तलवार म्हणजे ही पिढी जात, हा म्हणजे
पूर्वीपासून आले ते. आम्ही दसऱ्यामध्ये ह्याचं पूजन होतं, शस्त्रपूजा
इथे देव घाटात
दसऱ्यामध्ये पूजन होतं.
करतात ना
हा हा हा, तलवारीचं जतन केलेलं आहे.
देवघाटी.
दसऱ्यामध्ये, त्याचं पूजा होतं, शस्त्रपूजा.
हो, दसऱ्यामध्ये पूजा, पूजन, शस्त्रपूजन.
हा हा.
शस्त्र म्हणजे देवी आम्ही इथे मांडतो.
हा,
रोव असतो, कोंब वगैरे, धान्य वगैरे.
इथे असं धान्य, 18 धान्य पेरतो.
अच्छा, हिची देवी पण बसते तुमच्याकडे?
हा, ही जगदंबा आहे.
जगदंबा.
ही जगदंबेची मूर्ती आहे. ते इथे मातीमध्ये 18 धान्य पेरली जातात आणि त्याच्यामध्ये मग ते रोज पूजा, 2 टाइम पूजा, नैवेद्य, आणखीन मग ते असं म्हणजे हे सगळे धान्य रुजून येतं.
अच्छा. अच्छा अच्छा
ते दसऱ्याच्या दिवशी ते सोनं लुटतो ना आपण, तेव्हा ते वाटलं जातं सगळं.
अच्छा अच्छा, बरोबर बरोबर. तुम्ही पाहू शकता जुन्या काळातलं घड्याळ. असं घड्याळ आता कुठे नाही दिसत.
78 मधले, 78 सालातलं.
हा, मग
हातपाय धुवून आला काय रे?
असं घड्याळ आता कुठे नाही दिसत. आत्ताची घड्याळ ती वेगळी आहे. पण हे कसं एक वाजलं की एक ना एक टोल पडतो, दोन वाजले की दोन टोल.
ते डबल पडायचे, पण आता ते जरा ते ठोकायचे बंद झालंय.
हा, असं म्हणजे जेवढा म्हणजे जुना.
हा, दोन टिंग टॉंग टिंग टॉंग असं होतं.
हा, <laughs> मस्त. जुन्या काळी हे असं तांब्याचं भांड आणि हे छान मस्त पाणी पिण्यासाठी. चूल म्हणजे काय, हे चूल ठेवण्याचं अजून पण हे का आहे? चुलीवर पाणी आणि दुसरं म्हणजे चुलीवरचं जे जेवण असतं, आता यांच्याकडे सगळ्या सगळ्या सुविधांनी उपयुक्त आहे घर, गॅस वगैरे सर्व आहे, पण तरी सुद्धा जेवण जे आहे ते चुलीवर एकदम टेस्टी लागतं, म्हणून त्यांनी चूल अजूनही जपून ठेवलेली आहे. गॅस. आई वडील आहेत का?
आई वडील, आई वडील.
अच्छा अच्छा. आमच्यासाठी कांदे पोहे आणले.
कांदे
नाही, कांदे पोहे नाही, चिवडा आहे.
शेवट
कांदे पोहे करायचे होते, पण आता दुपार म्हटलं जेवत असाल ना तर जेवण आहे.
नाही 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 नाही, नको, काही नको.
थोडं थोडं जेवण जेवण जा ना, असतं जेवण
नाही नाही, काही नको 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 नको.
रात्री जेवण केलंय ना
आमचं.
आम्ही येऊ परत कधीतरी.
एक्स्ट्रा.
अश्विनी घे.
हो हो हो, या या.
जेवण आहेच.
कधीतरी येऊ आम्ही. चला, बाय बाय.
दिलीप खानविलकर यांनी आमचा छान पाहुणचार केला.
तर मी आपल्याला खानविलकर सरांची ओळख करून दिलेली आहे आणि सर्व माहिती सांगितली त्यांच्याबद्दल. तर आता मी थोडंसं शेवटचं एक गाणं ऐकण्यासाठी उत्सुक आहे, तर ते गाणं आपण त्यांच्याकडून ऐकूया.
ज्ञानातून उसळे तलवारीची पोते, वेडात मराठी वीर दौडले सात.
हम्म.
तर त्या गाण्याने आपण आपला कार्यक्रम पूर्णत्वाला नेऊया.
ओके.
खरंच, खरंच छान.
आज ना गीता, ह्या फणीसाठी मला जगप्रसिद्ध आहे, पण त्याहीपेक्षा मला जास्त अभिमान वाटतो की मी इतक्या वर्षात काहीतरी करू शकलो.
हं.
आज लिम्का बुक आहे, इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड आहे, Great Indian Book of Record आहे वगैरे, आणि गाण्यासाठी सुद्धा माझं नाव बरंच जगप्रसिद्ध आहे.
बरोबर.
तर हे सगळं करत असताना एक आनंद असा होतो की माझ्या कुटुंबासमवेत आपल्या मित्रमंडळींना त्याचा लाभ व्हावा.
हं, हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुला अगदी गोष्ट सांगायची तर ह्या फणीवर जे मी प्रोग्राम करतो ना, ह्याची कुठेही ॲडव्हर्टाईज नाही आहे.
हं.
जे काय केलं ते माझं कुटुंब आणि माझ्या फ्रेंड सर्कलने. म्हणजे आज तू माझी मैत्रीण आहेस,
म्हणजे तेच ना म्हणते, की एखादं काम चांगलं जर असेल ना, तर ते 10 जणांकडे ऑटोमॅटिक म्हणजे माउथ पब्लिसिटी कोणाला हे करायला लागत नाही.
ऑटोमॅटिक.
तर तशी तुमची माउथ पब्लिसिटी झालेली आहे आणि हळू-हळू, हळूहळू तुमचं नाव पूर्ण जगप्रसिद्ध झालेलं आहे.
खूप खूप झाली, खूप. हो हो, म्हणजे अगदी चॅनलला सुद्धा. आणि कसं आहे माहिती आहे का की आपला स्वभाव आपल्याला पुढे घेऊन जातो.
हो. बरोबर. एकदम बरोबर. लाखातली एक बात.
आणि स्वभाव माझा मी कोणाशीच म्हणजे हे नसतं, बोलवलं की आपलं जायचं, भले 5 मिनिटाचा कार्यक्रम असेल, 10 मिनिटाचा असेल, पण मी करतो.
बरोबर आहे.
तर त्याने ओळखी वाढतात आणि लोकांना ना तुझ्या कलेपेक्षा तुझा स्वभाव जास्त आवडतो आणि त्या त्या गोष्टीमुळे माणूस म्हणजे शिखरावर जातो, असं म्हणजे मला तरी वाटतं असं.
बरोबर. नाही, मला पण आहे त्याचा अनुभव खरंच.
हां,
तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. पण आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. उत्सुक आहे मी तुमची कमेंट पाहण्यात. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनेलमध्ये नवीन असल्यास चॅनेल सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
नमस्कार.